सांगली शहरातील प्रमुख रस्त्यावरील खड्ड्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आज दलित महासंघानं अनोखं आंदोलन करून महापालिका प्रशासनासह सांगलीकरांचं लक्ष वेधून घेतलं. दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी अचानकपणे सांगली महानगरपालिकेसमोर असणाऱ्या मुख्य रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्येच जोरदार आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी महापालिकेच्या निषेधार्थ घोषणा देत या खड्ड्यातच झोपून आपलं आंदोलन सुरू केलं. अचानक सुरू झालेल्या आंदोलनामुळे मात्र महापालिका आणि पोलीस प्रशासनाची चांगलीच पळापळ झाली. महापालिकेसमोरील रस्त्यावरच मोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप दलित महासंघानं केला आहे. त्याचप्रमाणे गणपती उत्सव तोंडावर आला असतानाही गणपतीचं स्वागत या खड्ड्यांनी करायचं का, असा सवालही दलित महासंघाचे सतीश मोहिते यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी आज हे खड्ड्यांचं अनोखं आंदोलन आम्ही हाती घेतल्याचं सतीश मोहिते यांनी स्पष्ट केलं आहे. त्याचप्रमाणे महापालिका समोरीच असणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून शहरात अनेक ठिकाणी जे मुख्य रस्ते आहेत ते सुद्धा खड्ड्यामध्येच असल्याचाही आरोप सतीश मोहिते यांनी केला आहे. महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठीच आज खड्ड्यांमध्ये झोपून आम्ही आंदोलन करीत असल्याचं सतीश मोहिते यांनी स्पष्ट करून गणपतीपूर्वी जर मुख्य रस्त्यावरील खड्डे मुरमानं भरले नाहीत किंवा पॅचवर्क केले नाहीत तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशाराही सतीश मोहिते यांनी यावेळी दिला आहे.
होय होय. आज ह्या खड्ड्यात झोपून नगरपालिकेचा निषेध केला. याचं कारण आहे की वेळोवेळी अनेक पक्षांना, भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, दलित महासेना असेल, अनेक लोकांनी मागणी करून सुद्धा हे खड्डे मुजवले जात नाही. गणपती जवळ आलेत, अगदी थोड्या दिवसात गणपती आले. हे सांगलीचा आराध्य दैवत आहे गणपती. अनेक वेळा गणपती दुखवल्यामुळे सांगली मिरजेमध्ये दंगली घडल्यात, त्याची सोय जळ आम्हा दलितांना मिळाली. आमच्या चुली पेटत नाही तो, आम्हाला फार त्रास होतो. म्हणून आम्ही त्यांना गणपतीच्या आधी खड्डा भरा याकरता त्यांचं लक्ष वेधण्याकरता आम्ही या खड्ड्यात झोपले. पण दोन दिवसात आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला आणून या खड्ड्यात झोपवणार. तसेच जर नगरपालिकेला खड्डे मुजवायसाठी जर पैसे नसतील तर त्यांनी आम्हाला सांगावं, जे होऊन गेलेले नगरपालिकेचे कारभारी आहेत, संजय बजाज असेल, आशिफ भाऊ असेल, यांना सांगून आम्ही खड्डे भरसून घेऊ. पण आम्ही पूर्वीसारखी आता झळ सोसून घेणार नाही. आज आम्ही खड्ड्यात झोपलोय, पण दोन दिवसात जर खड्डे भरले नाहीत तर अधिकाऱ्याला आणून झोपवणार.